नमस्कार, मी विजय कारभारी सोनवणे, जळगाव नेऊर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस चाळीस. मी मागील पंचवीस ते तीस वर्षापासून शेती करत आहे. खरीप हंगामात मक्याचे चौदा पॅकेट आम्ही लावतो. यावर्षी V N R त्रेचाळीस चौवेचाळीसचं आम्ही एक पॅकेट लावलेलं आहे. या वाणाची लागवड आम्ही दहा जूनला केलेली आहे. पिकासाठी मी दहा सव्वीस सव्वीस आणि कीटकनाशकाची फवारणी एक केलेली आहे. पाणी काही दिलेलं नाही, पाऊस चांगले असल्यामुळे पाण्याची गरज पडली नाही त्याला. हा त्रेचाळीस चौवेचाळीस शंभर दिवसात तयार होतो. बाकीच्या मकापेक्षा लवकर येतो आणि ला रान लवकर खाली होतं. अं, या वाणामध्ये टोकापर्यंत कणस दाणे भरलेले आहे कणसाला. बाकीच्या वाणात थोडंसं अंतर असतं, वरती दाणे भरले नाही राहत. याच्यात पूर्णपणे दाणे भरलेले आहे. या वाणात एक समान आकाराचे सर्व कणस आहे. या वाणाचे दाणे चपटे आणि नारंगी कलर चिचुक्यासारखे आहे. आज एकशे दहा दिवसाची मका झालेली आहे, तरी तिचे पूर्ण हिरवीगार असून कणस काढून तिचा चारा मुरघास करण्या इतका तयार झालेला आहे. तिचा तिचा मुरघास सुद्धा होऊ शकतो. माझ्या अनुभवानुसार ह्या वाणात वजन जास्त मिळेल असा एक अंदाज आहे. वाण आम्हाला चांगला वाटला तर पुढच्या वर्षी सर्व शेतकऱ्यांनी असाच वाण करावा व जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन अ, त्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.